Hello everyone, welcome to my happy place. So last व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, आमच्या घरी माघी गणेश जयंती होती म्हणून बाप्पाची पूजा केलेली. तसंच आता संध्याकाळी, म्हणजे आधी आमचं ठरलं नव्हतं की हळदी कुंकू घालायचं, तर आम्ही बोललो की माघी गणेश जयंती पण आहे तर हळदी कुंकू घालून घेऊ. तर आम्ही 5 जणांनाच बोलावून हळदी कुंकू घातलं. So stay tune with me, आम्ही कसं हळदी कुंकू घालतो ते बघा. आणि ॲक्च्युली जसं 5 वाण असतात पहिले 5 वर्ष, त्यातलंच एक माझं वाण आहे. आणि माझ्या सासूची तब्येत पण बरी नाही, तर जास्त कोणाला बोलवलं नाही आम्ही. <laughs> सो चला मग. आणि त्यानंतर मला जायचं आहे आता स्वांशाबरोबर डॉक्टरकडे, म्हणजे स्वांशाला खोकला आहे थोडा, तर ते डॉक्टरला दाखवायला जायचं आणि तिकडनं मग माझ्या भावाकडे जायचं आहे, म्हणजे बहिणीकडे, सॉरी. तर स्टे ट्यून विथ मी, पुढे काय व्हिडिओ कसा असेल काय असेल ते तुम्हाला नक्की कळेल. सो असेच माझ्यावर कनेक्ट राहा. Till then bye.
स्वप्नीला शिव्या खाशील परत.
माझ्या लाईनला घेतलाय त्याने. हो,
परत नाही डायरेक्ट तुला न्यायला उशीर झाला ना, झोपली पण.
डब्याच्या लाईनला लावले.
फॅन का बंद केला?
गरम होतंय.
हे म्हणतात कोणी लावलं?
गरम होतंय हा, नाही ताप नाही, गरम आहे.
खोकलाय खोकलाय.
खोकलाय.
दुपारी घरात डायरेक्ट झोप पूर्ण.
जा, लाव, जा, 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 तू लाव.
आतमध्ये असतं.
जा, तू पण लाव.
दुपारचा टायमिंग होता ना.
जा, लाव, तू पण लाव. मग मी काय करते तसं तू पण कर.
चल लाव, तू लाव, तू लाव. हा.
नाही.
ए ए, हिला दे लावायला.
बरी पण आहे ना, मग तशी ती जाणार नाही. मग मला रात्री उशीर येशील परत.
माझं सोना लावतोय, माझ्या सोना. हा.
मला घालून घे ना.
दे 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 तिला दे.
जा तू फुल दे, जा. जा, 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 फुल दे जा.
नाही, तू हे दे तिला पहिले.
जा फुल फुल दे जा.
नली टाइमपास करू नको, तिला जायचं 7 नंतर काय आहे डॉक्टर.
फुल दे जा. दे पकडा दे. जा फुल दे जा. नाही, आजीला दे, आजीला दे.
हा दे, हा दे, आजीला दे, आजीला दे.
या आजीला दे, या आजीला दे.
हा हा.
आता या काकीला दे.
अरे शबास. जा काकीला दे.
आता या काकीला दे बाबू.
हा जा, हळू द्या काकीला.
हिला दे, या काकीला दे.
हिला दे, हिला दे, हिला दे.
या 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 हे बाई बघ बाबू.
काकी म्हणजे ती आहे तुझी काय.
बाबू, या काकीला दे.
हा दे.
हा, या काकीला
ही आजी होय, तिच्याकडेच येते.
हे घे.
दे.
काकी तीच आहे ना.
हा जा दे. तिला दे, तिला मावशीला
मला लावला.
दे दे.
दे.
हा, दे.
हा दे.
हा. आता हिला दे, या काकीला दे. हा,
मम्मी, मला म्हणजे मला मला
तो दे. हिला दे. हा.
आणि ह्या काकीला आहे बघ माझ्याकडे.
हिला दे.
या काकीला दे.
दे.
तिला दे.
दे काकीला.
अरे वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
अरे हळदी टाकायचं नाही सोनू, हातात दे, हातात दे.
हातात दे, हातात दे, हातात दे, दे हातात.
हातात दे, हातात दे.
हा.
शाबास, व्हेरी गुड. अरे वा, गुड गर्ल आहे. ये ये.
आता सगळ्यांना हे द्यायचे, लाडू द्यायचे.
लाडू दे.
हा थांब थांब, हितेश सगळ्यांनी देते.
आता लाडू दिला आणि तोंडात टाकेल आपल्या.
हा ये घे, ये दे आजीला दे लाडू, दे लाडू दे, एक एक लाडू दे आणि सांग तिळगुळ घ्या. हा नाही,
बरोबर.
हा हे लाडू दे, हे लाडू दे. हा तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हे घे बा आजी आता दे.
आमचं झोपतच नाही, जागाच आहे.
अरे ये दे चला.
गोड आहे काय बघायला लोक.
येईपर्यंत ना
पहिलं असं होतं नाही, हळदी कुंकू झालं की लगेच फुल लावायची माणसं.
पाच बायकांना तुला हे अप्पा सगळं खराब करशील हं,
हा.
ते मला दे.
तुझ्या हळदी कुंकूला ते ऑरेंज फुलं असे गुलाबाचे सगळ्या बायकांनी घातले होते, कारण आपण पहिले लगेच डोक्यात घालायचो ना हळदी कुंकू.
होय.
मनसेचा हळदी कुंकू होता, नार्वेकर कुंकू मोठं होतं.
होय. मनसेच्या एकदम.
आपण कुठल्या पार्टीचे नाहीये, पण मैत्रिणी असल्यामुळे जावं लागतं.
तसं नाही, मी पण गेलेले करी रोडला असताना.
हा. अच्छा, मी इकडचं, खालचं इकडचं होतं, माझगावचं होतं.
म्हणजे आमच्या घरी गेलं. हा. ते मनसेचं.
जिजा नांदगावकर आहे ना तिची होती.
हा, होय होय, ठेवला होता.
तू हे काढलं.
नाही, आता यावेळी साड्या होत्या, जे सिलेक्टेड होते त्यांना साड्या दिल्या स्टेजवर, बाकीच्यांना साखर दिली.
होय. हा हा. ठेवलं.
हे कसं दगडी चाळीमधलं कलेक्शन आहे ना, ही माझी मैत्रीण.
आमची सोनांच्या बघा कशी साखर देते, साखर लाडू खाते देते आणि
11 अर्धा अर्धा किलो पोहे होता ना.
हे काकू, हे शालूला देता, हे शालूला देता.
तू गेली नाही? गेलं नाही.
नाही, मी मार्केटला गेली आणि मला आज ते गणपती, मैत्रिणीकडे गणपती आहे, तर मग तिकडे दर्शनाला जायचं.
हा.
बाबा कशी
त्याला म्हटलं मी साडी नेसून येते.
अगं घे. बस ना. हा
हा काय
खाते.
नाही घेऊन जाते.
मग राहतो ते पाणी
हा बा, खाली पडतो हा बरा पडतो.
बघा आमची सोनच्या काय
दे पेपर पेपर घे.
फुलावर चढत जाईल.
हा, ताटात घे.
आता परत माग सगळं दिलेलं, परत माग.
ताटात घे.
हा ताट दे दे. अजून काय?
हा फोन, अरे बापरे, मला फोन, मला फोन.
हा. ते आपलं हळदी कुंकू. आम्हाला काय, आम्हाला काय?
अजून काय? आलं.
आईच्या गावात.
ए, तुझा हळदी कुंकू बघ.
थांबा, थांबते.
हा, दे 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 दे.
स्वतःचा हळदी कुंकू बघा तिचा, सगळ्या वस्तू देते उचलून.
अगं, सगळ्यांना दिला ना.
अरे तिला काय सारखं देते, मला दे आता.
दिला आता. चला चला
घालून द्यायचं.
मी बाबा तुझा फोन घेऊन चालले, जाऊ ना.
जा आता, चल.
हे घे.
कसं वाटलं व्यवस्थित.
ए, घे चंद.
बघ तिने कसा वाटून आणलाय. सगळ्यांच्या लाईनीत दिलाय.
आहोत फेरी फेरी. ॲक्च्युली स्वांशाची तब्येत थोडी बरी नाही आहे, तिला खोकला सर्दी झाला आहे वातावरणामुळे, तर तिला घेऊन डॉक्टरकडे चाललो आहे आणि त्यानंतर आम्ही जाणार आहोत दीदी माऊला भेटायला. तर माझ्या बहिणीकडे आज गणपती आहे, माघी गणेश जयंती. माघी गणेश जयंती आहे म्हणून त्याच्यासाठी माघी गणेश जयंतीसाठी त्यांनी गणपती बसवला आहे. तर आम्ही तिथेच पाया पडायला चाललो आहे. So stay tune with us. आम्ही बाप्पाची कशी पूजा करतो, नमो नमो कसं करतो ते बघा. आणि चला मग माझ्याबरोबर, बाय. बंद कर, बंद कर. पेन घेऊन कुठे चालली? ई पकड तिला. चला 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 बाबा, तिला चालता नाही येते, हळू चाला. कुठे बसवते?
काय दिवस नेमका थम्सअप पाणी
जाऊन जाऊया.
तिला बाहेर घेऊन आले आणि स्वतः आतमध्ये जाते.
पाणी पाणी बरोबर आहे.
ऐ, नाही येणार ते बाहेर.
अरे ते नाही, अगं येत नाही.
चल ये.
आता
कुठे बसवते आजीला? काय करते?
नाही ग.
तिला बोलव बाहेर, ये ये कर, ये ये.
तिघांना दुकानात आणि पिशा
शोधते. काय आहे?
तो बघतोय, तो बघतोय.
आहे, बाहेर गेलं पाहिजे मग सांगितलं.
शांत आहे सगळं. सगळंच
आराम चालू आहे.
तिथे बघितलं लगेच आराम चालू आहे बोललो. सगळंच बंद आहे. अभी तो सुरुवात आहे.
बाप्पा कुठे आहे?
अरे कामात एवढं हे झालं नाही होत.
नमो कर बाप्पाला, नमो कर,
आता कुठे आहेस? कांदिवलीच. आता रात्रीचा लेट बीट
नमो कर बाप्पाला,
नमो कर, नमो कर, नमो कर, नमो कर, नमो कर बाप्पाला, नमो कर, नमो कर,
आता तो हलकी शाळा बाजारात होते.
शेवटची ट्रेन का होईल?
नमो कर बाप्पाला, नमो कर, लवकर लवकर लवकर.
दादर हॉल्टच घेत नाही माझी ट्रेन.
कर नमो. तो राईट हँड, राईट हँड.
नाही, ऍक्च्युली आता मी हे केलं, उलट
हा, बाप्पाला दे, बाप्पाला दे, बाप्पाला
तो
झालं,
दे, बाप्पाला दे.
बाप्पाला दे, बाप्पाला.
लवकर जातो आणि निघतो
हा दे.
आता झालं.
टायमावर, टायमावर निघतो.
सकाळी लवकर जातो. येतोय, हा या या
किती वाजता?
म्हणजे मी 10ला जातो, मग निघतो
या या.
10ला पोहोचतो.
7 पर्यंत निघतो.
ठेव बाप्पाला, दे दे बाप्पाला.
बापरे, दे दे बाप्पाला दे.
डोंबिवलीवर
अरे बाप्पाच्या पाया पडले.
10ला ऑफिसला पोहोचतो की निघतो?
पोहोचतो.
काय आलं? नमो.
अरे 7ला संध्याकाळी घरी निघतो, इथून ऑफिसवरून निघतो 7ला.
बसा.
मी देईन ना तिला.
स्वांशा
बोललो असतो ना फॅमिलीला घेऊन आलेले.
हे घे ना, त्याचे दे ना, मी तुला मी देते ना.
ये ए ए.
रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. गणपती रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. गणपती चला पहाटे पहाटे देव केव्हाचा जागला.
काय काय बघताय हवी ते? थांबा थांबा, हा मी बोलेन. ये या स्वांशा, ये, हात धर तिचा, हात धर, हात धर. गोल गोल फिर गौरी, बाय.
बाय बाय गौरी, काकांना बाय.
बाय. गोल गोल फिरते बघ ती.
ए, इकडे बघ बाबू, बाबू, हा इकडे ये सोन्या.
आणलं जरा.
बाय. हाय. काय? ये देखो.
त्रिपुरासुर ऐसा कोपे, शिवशंकराला टोपे.
10 वाजता दुकान बंद केलं की डायरेक्ट आपण.
तू सगळे काढशील आता स्वांशा, उद्या ठेवायचे ते.
नाही, खूप असतं पब्लिक. नाही काय बोलत.
खालील लोटांगण वंदीर चरण.
ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वै वैश्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाययं कामेश्वरो वै. मोरया मोरया.
मूर्ती सदा
सदा.
बाप्पा. गणपती बाप्पा.
मोरया.
उंदीर मामा की
जय.
हा बोल तुला खाना.
बेडरूम मध्ये, बेडरूम मध्ये.
मला काय एवढं क्लोजअप करते?